मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे चोरटे सक्रिय झाले आहेत. डोणगाव येथे चोरीच्या घटनात वाढ झालेली आहे. शेतातील सोंगून ठेवलेली तूर ठोकून नेली आहे. सोबतच आलेगावकर यांच्या हार्डवेअरमध्ये चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून डोणगाव पोलीस सध्या चोरट्यांचा शोध घेत आहेत. आरेगाव रोडवरील आलेगावकर यांच्या हार्डवेअरमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. मागील दरवाजाचे कुलूप तोडून गल्ल्यातील 4 ते 5 हजार रुपये चोरून नेले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरटा सुमारे 1 तास हार्डवेअरमध्ये टॉर्च घेऊन पाहणी करत होता, मात्र त्याच्या हाती फक्त चिल्लरच लागल्याचे फुटेजमध्ये दिसत आहे. तर जवळा रोडवर अर्जुनराव बाजड यांच्या शेतातील सोंगून ठेवलेली तूर बडवून नेली. ही तूर 2 पोते होती. सदर घटना सुद्धा सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.